बाग ना बाग आखी पालती घातली, कुठं सुद्धा गवत मिळेना ग बाई. ही बाबा रोज फिरत जात तिकडं, जरा सुद्धा मदत करा बिराव काय म्हणत नाही ती, काय नाही ती. कातडीच पाळली ती मी, काय करावं बरपंचाला ह्या वैताग आला. मी चालली मरून, एका दिवशी मरून गेली ना मग कळल ह्या माणसाला, तवर काय कळायचं नाही.
अगं ए ए ए बॉम्बला काय झालं?
हं आला का आला का माझा रागू ग बाई, तुमचीच वाट बघत होती मी.
मरायला का तुला? का तुला धाडबिडा उठलीच का? का मरा लागली? मर्यादा फोड बिला आला काय? बीब धाराय तुला मेली बिली तर.
तुमचं धरायचं का बी सारखं उठलं की पळताय बोंबलत जाताय गावात.
अगं काम धंदा येते ग, काम धंदा येते ग, हं काम धंदा येते ग.
काय असतं काम तुमचं गव गावात? हा कशाची काम धंदा ती? डेरक जरा कमी करा घेते, गरोदर बायवणी लागले हलायला मोहर.
अगं ए मर्दाची शान आहे ती.
हा मर्दाची शान आहे.
ए कोणाला बोलते तू? हं
अव जरा लाज बीज वाटू द्या की सकाळ धरून मी कुत्रे इथं काम करते. हा आण खाल्लं नाही मी अजून काय नाही, तर चार वाजले तर माणसाचा जरा तर जीव जाणत जावा की जरा.
अगं मी पण आता झालो की बिगर जेवता झालोय की.
सकाळी गेला की खवा नऊ वाजता हल्लेला गडी.
काय खाल्लंय अगं? तो खाल्लं नाही म्हणून मी अजून खाल्लं नाही.
हा खाल्लं नाही आण खाल्लं नाही.
मग मला गावातली माणसं म्हणत होती खाला का गाजभर खा वडापाव म्हणत होती. हा
कोणाचं तर फुळकोणी चहाची पिऊन यायची तिथं, कोणतर अर्धभर कप पाजला गे उचापती ह्याच्या त्याच्या त्याच्या ह्याच्या करायच्या, जिरवायचं आपला आण.
ते तर कोणी करायचं तुला? तुला जमतंय का? तुला जमतंय का?
हा तीच म्हणलं मला कशाला जमतंय, मी नसते तसलं कोणाच्या भानगडीत पडत.
हा मग आपल्याने होतं दुसऱ्याला बोलू नये ग.
होय की.
हम्म तुला काय चार कातडी ते त्याच्यासाठी तू बोंबलते किती युक्तून येऊन सांगवलेलं मी कळल.
हा
अगं तुला काय टिकाव बेडग काय तर देते का तुला?
इका जावा इका जावा जावा, वैताग आला मला.
दातात जरा काढले वाटेल जरा का लागली टोकराला दात जरा हाय ते बी पडतील दात.
कशाला टिकाव बेगड.
दातातलं किटन काढायला खाल्लं नाही का सकाळी?
हा सकाळ खाल्लं नाही म्हणून दात टुकरून पोट भरते वा.
नाही पार नाही सगळं देतो मी निघल जरा पोट भरेल तू जरा.
हा तीच म्हणलं दात दातात काय राहिलं बिलं का म्हणून उकरून खावं म्हणलं त्याचं. जरा तर लाज वाटते का बोलायला? अहो चार वाजले आज रविवार, तुम्ही विचार पाचार तर करता का माणसाचा जरा?
कोणच्याकडून धरायचं सांग तुला वार?
हा कोणच्याकडून ह्याकडून सांगितलं होतं म्हणून धरला.
हा लाज वाटते का? ए
हम्म देवाचा वार आहे म्हणून रविवार धरलाय तर ते कसलं होतं.
मग धर की मग उपाशी राहून करायचं गिळून नसतं का चार टाइम खायचं?
तुम्ही विचार पाचार केला का? तू सकाळ शाबू खाल्ला का ग बाई?
हे कोणी खाल्लंय?
काही आणलं का ग तुला काय?
ए कोणच्या आई घाल्यानं खाल्लंय? लागली बोंबलाला.
हं सकाळी गर्दाड भरून खाऊन गेला यावं.
काय खाल्लंय म्या?
नऊ वाजता बायकून ताजं ताजं करून खाऊ घालून दिले की तुम्हाला पाठवलं तर तिकडं जाऊन बसलाय.
काय केला? शिरा केलाय पिटली बर पितळी बरं का काय त्या ताट पिलटी बरं
पिटली बर. हा पिटली बर. हा आणि इथं सांगताय तसलं जॉक पिक मारायचं करायचं.
मारते तसलं जॉक नवीन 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 काय तर सांगते सांगते फुलकोणी पण.
हा कसं तर आड नाही बोलतंय त्याला नाही समजून घ्यायचं. तुम्ही तर बरं अमेरिकेत शिकून आले लागलाय बोलायला, इथं शॉट मारायला लागलाय.
मग
मी काय शाळा शिकली असती तर लय भारी तुमच्यापेक्षा सुशिक्षित बोलली असती, माहित आहे का?
आणली असती पळवून तुला शाळेतनं.
हा पळवून आणती तुमच्या तिथं कशाला गवत काढायला येत होती मग?
हा गावातनं डीजे लावून डीजे लावून वाजवून आणलं असतं तुला डीजे लावून.
डीजे लावताय डीजे कोण असल्यानं करून सुद्धा घेतलं नसतं, मी म्हणून करून घेतलं माहित आहे का?
हा गो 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 गो.
ओंडी घेऊन असं बोंबलत फिर रोज बोंबलत फिरलेला आहे.
अगं काम धंदा लय असते आपल्या मागं ग.
हम्म तर
अगं तुला आता इलेक्शनला झडपीला उभा करणार आहे आता. हम्म हम्म
काय मला ना ग बाई, मी खाते ही तुझ्या अर्धीभर बाद झालं मला ते झडपी नका फिरपी नका तुमचं.
कोणाची? Raja kalkumbe बायको म्हणली पाहिजे कशी झडपीला उभारले तुला.
हा नका तुमचा झेंडा तुमचा झेंडा लागू द्या माझा नग.
दहा हजार मतानं लीडला निवडून आणतो तुला बघतो.
हा नग काय गरज नाही मला.
हम्म नाही तर पंचायत समितीला उभा करतो. हं हा वर्षात आहे वर्षात आहे म्हणली पाहिजे.
हा पंचायत समितीला इथं घरात आण खायची पंचायत होईल.
हम्म
तुम्ही झडपीला चाललाय, तुम्हालाच आमदारकीला उभा करावं ती. म्हणजे इथं आण खायचं तर सुरक्षित राहील ते माहित आहे का?
किती बोलशील ग, किती बोलशील ग?
किती बोलशील किती बोलशील.
हा
चला की मग ते आता बघा गेल्यावर कालवा शेरडाचा किती होतून किती नाही. एवढ्या मूठभर गवताना काय व्हायचं त्यांना? पाच सहा शेरडा आहे ती.
आता मालकीन आली म्हणजे आता वरडणारच ग.
मालकीन आली म्हणजे मालकाला बसवते आता चाटा तिथं मीठ लावून.
हम्म किती बोला अगं, जरा मायानं बोला जरा, मीठ मिठानं चाटते का?
मायानं बोलाव.
बरं झालं मला आंघोळ करायची, बरं हे झालं मग.
हम्म तीच म्हणलं मीठ लावते अंगाला आणि तुम्ही त्यांच्या मोहर बसा आता चाटतीत तुम्हाला. तुमचा बी मळबीळ निघल सगळा.
अगं तुला लाज वाटते का ग? आईकडे जायचं म्हणजे ना अशी पाचशे फुटावर जमीन दान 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 हलते, आई घरातनं पदर घेऊन पळत येतेच घे, पळत येतेच घे.
काय घोडे बिडे आहे काय मी दन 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 नाचायला?
हा माझी लेक आली, माझी लेक पंजाना अगं तीनशे फुटावर ऐकू येते घरात, पंजानावर तुला ओळखते आवाजावर नाही.
हा तर पंजनावर
तिथं कशी पळते ग? इथं कुठं चार कातडी नाही, त्याला गावात काढले पाक झडून चालली मरून चालली. तुझं बी धरा येतं, हम्म बी धरा येत तुझं.
मग चाललीच की, मरून चाललीच की. मरून गेल्यावर कळलं एखाद दिवशी तुम्हाला.
वय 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 किडा आला मारायला.
बी धरायला बी धरत असेल तर सगळ्यांनी तीच केलं असतं.
हम्म सगळं गाव इथं पळत बघ, ती माणसं बघायला लागली इकडे तोंडाकडं.
बघू द्या की त्यांना बी कळू द्या की तुम्ही किती लायकीच आहे ती.
हायच ना म्हणून गावात ओळखते ती काय.
हा ओळखते ते. हा तर पोस्टर लावले तर जाग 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 Rajaram kalkumbe Rajaram kalkumbe आला बघा आला बघा आला बघा, पळत माय लगेच मागं सुट्टीत तुमच्या.
हम्म बघ बाय, तू बोलू नको.
बोलू नको.
मी उद्यापासून काय करतो तुला
अव लेकरांनी पाचशे रुपये मागितले होते सकाळी तुम्हाला, काय तर त्यांना पाहिजे होतं म्हणून.
मग
तुमच्या देणं झालं का? शंभर रुपया कुठं तरी मागितले आता खिशात घातला की दिलं की शंभर रुपया. जरा तर लाजा बिजा शिका की जरा, कुठं तर काम धंदा बघत जावा जरा.
नसल्यावर काय करावं मग? नसल्यावर काय करावं? द्यायचं आपल्यापासलं,
उठले की चौकात जाऊन बसायला तुम्हाला काय वाट भेटत नाही काय? कसं कुठलं ते मी काय कामा बी मला जाती हा मी कामा बी मला जाती काय?
द्यायचं आपल्यापासलं. लेकरं काय लोकांची आपली येते काय? हा हा अगं तुझं अख्खं बोकडाचे पैसे आपुटच गेल्या बरे तुझ्या.
जाती म्हणलं तर नग म्हणलं नाही, आपलं घरचं काम करायचं आणि मग पुन्हा जायचं.
काय केलं तू इथं?
काय केलं म्हणजे?
काय केलं तू इथं? हा
चला की तुमच्या काय डोळ्या माती तरी पडली बिल्ली काय? सकाळ दोन वळी बांधली की तुझ्या माझ्या बाचं काढायला सांग तुम्हाला.
तुझ्या बाण बांधल्या दिगाप्पानं,
बोंबलत तुम्ही हिंडणार आणि माझ्या बाचं काढणार काय?
मग कशाला मग असं मोठं बोलतेस मग?
हा तुमच्याच बाचं गटूर असले आणि तिथं पळताय सारखं गावात बसायला.
अगं वर्षाबाय तुला किती सांगतो कोणाला?
त्यांना काय काम बी म्हणायची काय व? सारखी फोन करून बोलून घेते तुम्हाला.
अगं इलेक्शन आलंय की आता, तुला उभं करायचं चाललंय आता.
इलेक्शन हा तर इलेक्शन ती आपली कामं नव्हती इलेक्शनची व.
हम्म सहा नंबर वार्डात ना तुला उभं करायचं तुला, मग कोणा गेली?
हा ती आपली नव्हती कामं. आपण गरीब आहे, आपल्या पायरीन राहावं आपण.
अगं वाळूचे कण रगडतात येईल ही गळे, हा प्रयत्नांती सर्व होत असते.
तर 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 हं
हा कसे जसे बोर्ड पोस्टर लावतो लावला पाहिजे तुझा. हा वर्षा कळकुंब्यात निवडून आली पाहिजे.
हं तर तर काय ना ग माझं ना ग.
हम्म
हम्म
अगं जिरलं तुझं खाल्ल्याला सकाळ काहीतरी खाल्लं असेल मागं चोरून, काय बघत बसलो का तुला मी?
अव चाची काय ती लाल फुलकोणी पिऊन आली ती तेवढी.
मग दूध वाटायचं जरा, शिर्डीचं काढायचं, शिर्डीचं काढाय
दूध सुदूक नाही त्याला, तुमच्यात दूध सुदूक नाही, वसाड पडली होणी. हा प्या तुम्ही शरीरांचं दूध.
आणायचं मग डेअरीचं लिटर दोन लिटर.
माझ्या बाच्यात मस्त आहे ती, मला तसं शिळी बिळीच पी वाटत नाही.
अगं तुझ्या भावाला एक म्हैस दे म्हणतो, देणं झालं नाही तुझ्या ना, इकली साठ हजारला का तर पैसे द्यायचे नाही म्हणून.
का मग काय तुमच्या बेंटर जायचं होतं काय पैसे झडू दे की जरा बेंबट जावा की पैसे बिसे घालवा जावा.
कसं पैसे घ्यायचं? अगं त्याला पासष्ट हजारला मागली तुम्ही,
इथंच लगे फुकटा फुकटी मिळते का बघताय लगेच?
पासष्ट हजारला मागली, पासष्ट हजारला.
नव तीच म्हणलं फुकटा फुकटी मिळते का इथं बघताय लगेच?
अगं थांब, तू त्याला लाव फोन. मी त्याला काय म्हणत म्या, तुला साठला माहिती, मी पासष्टला मागतो, अं, घेतो एवढंच की.
तुम्ही पासष्टला मागायचं आहे वय, त्यांना साठला ऐकल्यावर म्हणलं असेल चाळीसला पस्तीसला दी.
विचार त्याला, विचार त्याला.
तुम्ही असं चिंगूस आहे आणि तुम्ही साठला पस्तीसला मागायचं आहे.
अगं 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 त्याला विचार का आधी तू. मी पासष्टला मागितलं फक्त एवढंच की म्हणलं बाग गेलं पाहिजे होतं म्हणलं.
हम्म मग ती काय त्याला गरज आहे म्हणून तर विकतंय ना ती. आणि तुम्ही बाग गेल्यावर जायचा चार महिन्यांनी द्यायचा
अगं काय कोणाला इ- गावा फिवायला द्यायला लागला का बहिणीला द्यायला लागला की भाच्याला द्यायला लागलाय?
गावा. काय नाही बहिणीला देऊन बघितलं सगळं केलं त्यांनी मस्त.
काय केलं, कधी दिलं ग?
हम्म
एक कातडं दिलं तर पाठरू एवढं एवढं ड- डरजुलं डरगळ्यालं, त्याला आणून मोठं केलं म्या.
तर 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 <laughs> डरंगळलेलं लाज वाटते का जरा जीवाला डरंगळलेलं म्हण.
कसं हसू येत आता. हा मग काय तर कसलं होतं ते खरपुड झार.
हं तर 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 तुम्ही आल्यावर इथं लगेच त्याला तरावटच केलं. तुमच्या दोघं खपरी पेटच चावला त्यांना.
मग लावलीच होती ना, प- आ, तीन किलो खपरी पेंट खाल्ली त्यानं.
हं
हम्म रेशनचं गहू चोरलं तुला.
घरात आहे का तुम्हाला खायला? बोलताय भारी.
मग तू उगं झालीस की एवढी जेवढी तुझं अगं होती तीस किलोची, झाली साठ किलोची, उगं झाली खाल्ल्याची खाल्ल्या पिल्याशिवाय.
हम्म हम्म
उगं तोंडाला माया येऊ देऊ नको, तोंडाला येऊ देऊ नको.
हा माझ्यापेक्षा तुमचं डेरकं लय वाढलंय.
अगं मार
लुगुक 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 हलवत पळताय तुडवत.
मग तुडवत जरा. हा
आता तसंच करा म्हणती, पालथा घालावं ना तू वरनं तुडवा.
हा दाव्यानं बांध बिन तुझं समाधान होईल. तुझ्या माझ्या ढेरीवर तुझी लय नजर आहे ग,
ते टाकीवर असं उचलून ठेवायची पाळी येईल ती.
लय नजर आहे तुझी ग. कडून नजर बिजर लागली एखाद्याची वाळून जाईल, वटून जाईल रामकाठीवर
न तीच म्हणलं तुम्ही वाळून जात नाही, मीच वाळून चालली, मरून जाईल एका दिवशी मीच.
मरते.
हं
जिभेचा शेंडा जरा कातर जरा कातरीनं.
कातर माझ्या कशाला कातर? मी खरं बोलली म्हणून रग लागली तुम्हाला लगेच. व मी खरं बोलती.
ए आपण टेन्शन घेत नसतो कशाचं. तुझ्यासारखी दुसरी आणीन उद्या, अं, ब- दुसऱ्या खोलीत तर व्हायला राहीन आम्ही.
हम्म मी खरं हड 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 कसं वाहिलं राहता बघते की दांडकच काढते की.
हम्म मग कळल पळता बोई थोडी रान पुराय ना, रान रान पुराय ना.
हं हे असते फोकच काढते तुम्ही राहायला बिला तर वाहिली. हं
हा मग कळल तुला रान पुराय ना धरणी माय सुसाट पैचीला आहे बाकड आणची पन्नास मग
तर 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 हं इथं तरण्यांना मिळाला ना, असल्या म्हाताऱ्यांना कोण द्यायला लागलं?
म्हातारीच बघायची मग. का- कसं असतं ते
म्हातारी बघा केस पिकलेली, केस पिकलेली बघा.
आपल्याच वयाची बघायची का. अगं लय मी त्या फॉरेनला गेलो ना, उताडा लागला इथं बायांचा.
होय का?
येऊ का येऊ का म्हणते त्या घरला.
हम्म मग का मेवण्याच बघा ना,
अ, का घेणं देणं मला त्याचं?
बघा की मेवण्याला फॉरेनची
त्याला पाहिजे नाकाडी पाहिजे, गोरी पाहिजे, उंची पाहिजे.
न फॉरेनची बुरळ कुरळ्या केसाची, तांबड्या केसाची.
हम्म हम्म कसली तर असू दे, पांढरे कसं असू, तुला काय करते हा उचलते चल बाहेर
हम्म <laughs> काय नाही ते गवत आणा जावा आणि ते शेणात टाका. मी मी फिरून फिरून आंबली, माझं पाय दुखायला लागले. ते एक तर उभारून तिथं काढले आधीच तर ते फाट बांधलं तर. आणि काय ना ग बाय मला ते मासं फिस.
चल तुला मास आणलेत मी आज. अगं चल आणले तर खरंच मास आणले.
रविवार आहे की काय वाटतं का जरा देवाचा वार आहे आपल्या सोनार सिद्ध काय ते सो हे जाय ज्योतिबाचा वार आहे घ्यावं. आणि मासं आणलेत मग सांगताय.
अगं तुला तोंडात तुझ्या बोलायला येतं का ग? मुद्दाम म्हणलं ग. ए.
आण खाल्लं नाही मी व म्हणून बोला येईना, बुबडी वळायला लागली माझी.
अगं कुठलं मासं इथं रुपया नाही खिशाचं.
बोलणं कसं आलं व लगेच मोठं तोंड करून.
बघा म- मस्करी केली.
मस्करी करताय.
अगं तुझ्यावर किती प्रेम करतोय हे बघ, I love you.
हम्म, काय करत नाही तुमचं आईला बिव घाला तिकडं चुलीत.
मुकडा मुकडा बघ, मुकडा बघ, बघ मुकडा हसते हसते लोक.
हम्म बघा की. अहो भांगपट्टी सुद्धा केली नाही मी सकाळी गडबडीनं आली न इथं बघते तर काय इथं तुमचा पत्त्याच नाहीये.
अगं कमराला बांधायचा कांगवा ग, ध्यान तेव्हा फिरवायचा इकडून इकडून.
तर
हम्म
तेवढ्याच कामावर राहते मी.
अगं आता बास की, आता किती बोलशील, उठ की आता, झालं की आता.
किती बोलशील माझी.
हम्म
मला एक तर ते वैताग आलाय, शरडांना काय नाही, गवत नाही, काडी नाही, वैरण नाही, कुठे ह्याच्यात टाकू द्या म्हणलं जरा डाळिंबीत.
हे बघ सगळ्यात सोपा मार्ग, तू टेन्शन मध्ये नको, मी टेन्शन मध्ये नको, डिप्रेशन मध्ये जाशील तू, डिप्रेशन मध्ये.
हम्म राहिली का जायची?
न्यू सांगोल्याला आपण ते न्यू सांगोल्याला पाक एक ठेवी आपलं कातडं तेवढं, बारकं पिल्लू तेवढं.
नव जायची राहिली काय? हम्म हम्म
नको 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 टेन्शन.
एकल्याला घ्यायचं कसं कळतं तेवढं व पोटाला काय बिब बडवायचं काय?
बड तुझ्याच माझ्या नको बाबा.
खाता काय करदाडाला भरून?
हम्म जायचं कामाला,
जायचं कामाला जाणं बी होत नाही की हालच
चारशे रुपये पगार आहे की गाड्याला पा. अगं माया मग कामाची ते, अगं कोणी बघायचं,
लय काम तर ग लोकांच्या ओला घालीच करायच्या कामावर असता तुम्ही, त्यालाच तुम्ही काम काम म्हणता.
आब्रो घालवू नको माझी.
आबरू घालवू नको. हाय का आपल्याला आबरू? असली तर घालवल मी, नसल्यावर काय घालवा?
तो बेस म्हणतेस का, तो बेस म्हणतेस काय?
हा पाचशे रुपये हजरी तुम्हाला, तुम्हाला विचार करायला पाहिजे जरा आपली लेकरं बाळाय सारखी चोवीस तास काय बागतच का माहिती काय तुम्हाला?
कोणी फवारायचे बाग, कोणी बघायचं? हा तुला काय येतं यातलं?
हा
रोज फवार लागत ना, तू कसं बोलते, तुझं तोंड सडकीन की ग.
हा तोंड सडकीन ग, सडका की तेवढंच राहिले, सडकाच राहिले आता.
हा बरं बाय, उठ उठ उठ, चल उठ उठ, शहाणी आहे माझी बाय, उठ उठ चल, भूक लय लागली मग, भूक लय भूक लय लागली
हा बाईन फिरते तर पोतारा फिरवू नका मला तसलं. काय भाकरी बिकरी केलं नाही ते मी काय नाही. आज माझा रविवार आहे, मी आपली उपाशी आहे, तुम्ही बी आपलं गेलाय म्हणल्यावर मी काय केलं नाही.
लेकरांना.
लेकरांना डबं बांधून दिले तर टोपलं रिकाम पडले होती ती एक कुत्र्याला भाकर टाकली आपली झालं.
मी आणलाय तर चिवडा खातो मी, बसतो एकटा बस, अशी तरपड अशी उलती पालती उलती पालती हो.
चिवडा कसा खाताय बघतीच की, पिशवीलाच हात लावती देत देत नसते तुम्हाला.
हम्म
बघा माझी लेकरं आल्यावर खायला लावते ते त्यांना, तुम्हाला देत नसते.
वाटण जातानाच खातो, तू काय करतीस?
हं पिशवी काढून घेतल्यावर कुठं जाताय?
हम्म
हा मी काढून घेतल्यावर पिशवी कुठनं जाताय तुम्ही? बघती की खात.
तुला माहित आहे का हाय गाडीला का पिशवी?
मग काय केली? आणलाय म्हणता ना तेवढा आता.
तुला काय कळत, उठ तू शहाणी लय, उठ आधी पटीश.
हम्म जावा की माझ्यापाशी काय तटले तुमचं, तुम्ही जावा तिकडं.
ये ना तर बसाय येतच येळभर चाललो मी, लय झालं तुझं कौतुक, चल चल म्हणलं लय लागली शेंड्यावर चढा झाडाच्या.
हम्म बस्ती बस्ती जावा तुम्ही आता इथनं जावाच की तुम्हाला सांगते पुन्हा गावात.